नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता देविका आणि पंकज बेडरूम मध्ये असतात. देविका लाडात येऊन पंकजला म्हणत असते, कुठे जायचं का आपण बाहेर फिरायला? त्यावर पंकज म्हणत असतो, हो ना बेबी, बोल ना तुला कुठे जायचंय? त्यावर मात्र देविका म्हणत असते, मला असं वाटतंय आपण ना मूवीला जाऊया, नंतर आपण येताना जेवून येऊया आणि थोडीफार शॉपिंग देखील करूया. हे वाक्य ऐकल्यावर पंकज आता विचार करत असतो, एवढं सगळं जर करायचं असेल तर निदान खिशात तीन ते चार हजार किंवा पाच हजार रुपये तर नक्कीच हवेत आणि माझ्या खिशामध्ये पाचशे रुपये पण नाहीत. आता कसं सगळं मॅनेज करू मी? पंकजच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात. अशातच आता देविका पंकज समोर येते आणि म्हणत असते, काय झालंय बेबी? अशातच आता पंकज म्हणत असतो, नो प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नाहीये, तू तयारी कर, मी आलोच. असं म्हणून पंकज थेट बेडरूम मधून बाहेर पडतो आणि लगेचच आता निरूपाच्या समोर येतो. निरूपा म्हणत असते, काय रे बाबड्या, काय झालंय काय, तुझ्या चेहऱ्यावर बारा का वाजले? त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, आई, देविकाला ना बाहेर मूवीला जायचंय आणि येताना जेवून शॉपिंग देखील करायचंय. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अरे मग काय प्रॉब्लेम आहे, जा ना, आता नाही जाणार तर तुम्ही कधी जाणार, जा जा. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, आई, प्रॉब्लेम खूप मोठा आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, प्रॉब्लेम आणि माझ्या बाबड्याला असं कसं होणार, कोणता प्रॉब्लेम आहे सांग. अशातच आता पंकज म्हणत असतो, आई, पैशाचा प्रॉब्लेम आहे. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, होय ना रे, मग तुझ्याकडे पैसे नाहीत? त्यावर पंकज म्हणत असतो, आई, माझ्याकडे पैसे असते तर मी तुला कशाला सांगायला आलो असतो. त्यावर निरूपा म्हणत असते, ते पण बरोबर आहे, मग आता काय करायचं? लगेचच आपण पाहतोय आता पंकज म्हणत असतो, आई, तुझ्याकडचे पैसे दे मला. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, अरे माझ्याकडे बी पैसे नाही. आणि अशातच आता पंकज खूपच उदास बसलेला असतो. हे मात्र निरूपाला अजिबात सहन होत नसतं. निरूपा मनातल्या मनात बोलत असते, अरे बाबड्या, तुझी मम्मा असताना कशाला काळजी करतोस तू? आणि अशातच आता तिने पंकजला असं म्हटलेलं असतं, असा उदास बसू नको तू, जा जा, तू पण तयार हो, तोपर्यंत पैशाचा बंदोबस्त मी करते. आणि लगेचच आता पंकजही थेट अशा पद्धतीने बेडरूम मध्ये जातो की विचारून सोय नाही. आणि लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज I am ready. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, हो का, अरे वा, काय मस्त दिसते माझी रूपवान राणी, असं तसं पंकज देविकाचं मस्तपैकी कौतुक करत असतो. देविका मात्र खूपच खुश झालेली असते. लगेचच पंकजही छान कपडे घालून तयार होतच असतो. इकडे निरूपाने आता डोक्यात शक्कल लढवलेली असते, ती म्हणजे या मीराला भेटलेले ते मागचे दहा हजार रुपये ते चोरायचे, पण ते कसे याचा विचार ती करत असते. आणि लगेचच आपण पाहतोय निरूपाने आता मीराला आवाज दिलेला असतो, ए फुलवाली इकडे ये. त्यावर लगेचच मीरा बेडरूम मध्ये असते आणि लगेचच आता पुन्हा एकदा निरूपा आवाज देते, फुलवाली ऐकायला येत नाही का तुला, इकडे ये. आणि लगेचच आता मीरा धावत येते, ती म्हणत असते काय झालंय बाईसाहेब? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं कुठं पडून होतीस तू, जा माझ्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन ये. आणि अशातच आपण पाहतोय आता किचन मध्ये गेलेल्या मीराने थेट कॉफी बनवायला घेतलेलीच असते, पण तिथे तिला साखरेचा डबाच मिळत नसतो. आणि अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, इथंच तर ठेवला होता साखरेचा डबा, गेला कुठे? आणि लगेचच आता ती बाहेर येते, म्हणत असते बाईसाहेब साखरेचा डबाच मिळत नाहीये, त्यामुळे कॉफी नाही बनवू शकत. लगेचच आता निरूपा म्हणत असते, नाही बनवू शकत म्हणजे जा बाजारात साखर घेऊन ये. आणि लगेचच आता मीराचा नाईलाज झालेला असतो. मीरा लगेचच बाजारात साखर आणण्यासाठी घरातून बाहेर पडते. याच संधीचा फायदा घेत आता थेट निरूपा या मीराच्या बेडरूम मध्ये शिरते आणि तिने कुठे पैसे ठेवले आहे याचा अंदाज घेत असते. शेवटी मीराने ठेवलेले पैसे आता निरूपाला सापडतात आणि लगेचच आता ते दहा हजार रुपये घेऊन निरूपा बाहेर आलेली असते. तेवढ्यात पंकज आणि ही जी देविका असते ते दोघं निरूपा समोर उभे राहतात. लगेचच निरूपा म्हणत असते, अरे वा वा वा, काय दिसताय तुम्ही, अगदी लक्ष्मी नारायण सारखा जोडा. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, आई ते सगळं राहू दे, आधी पैसे दे. आणि अशातच आता थेट निरूपाने मागचा पुढचा विचार न करता ज्या पंकजला फक्त तीन एक हजार रुपये द्यायला पाहिजे असतात ते लगेचच आपल्या हातातील दहा हजार रुपये पूर्णपणे तिने बबड्याच्या हातात म्हणजेच पंकजच्या हातात दिलेले असतात. आता आपल्याला हवी तेवढी रक्कम न मिळता त्याच्यापेक्षा तिप्पट रक्कम मिळाली आहे याचा आनंद बबड्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो. लगेचच देविका म्हणत असते, आई किती चांगले आहात तुम्ही, खरंच तीन हजार पेक्षा जास्त काहीच नको होतं, तुम्ही तर तिप्पट रक्कम दिली आहे. आणि लगेचच आता देविकाला निरूपा म्हणत असते, अगं ही दहा हजार रुपये आहेत, तुझ्या वडिलांकडे तर अब्जाधीश प्रॉपर्टी आहे, कोट्याधीश आहेत ते, त्याच्या पुढे तर ही रक्कम काहीच नाहीये. आणि असं बोलून आता देविका मागचा विचार करत असते, माझ्या वडिलांकडे तर कसलीच प्रॉपर्टी नाही, वडील पण नाहीत, मी तर खोटं बोलून बसले आहे. जेव्हा हे सत्य समोर येईल चांगलाच पचका होणार आहे. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, बेबी कुठे हरवलीस तू, चल आपल्याला उशीर होतोय. आणि लगेचच ते दोघं घरातून बाहेर पडतात.
इकडे आपण पाहतोय आता मीराने साखर आणलेली असते आणि लगेचच आता निरूपाला म्हणत असते, बाईसाहेब पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला मी गरमागरम कॉफी बनवून देते. अशातच आपण पाहतोय आता थेट निरूपा म्हणत असते, होय होय घेऊन ये. आणि लगेचच आता मीराने आणलेली कॉफी निरूपा पियत असते. इकडे आपण पाहतोय आता निरूपा खूपच खुश असते, आज मी माझ्या बंबड्याला खूपच खुश केलंय. इकडे बराच शॉपिंग करून ज्यातील जेवण जेवण पिक्चर पाहून हे दोघं घरी आलेले असतात आणि या दोघांनी दहा हजार मध्ये बरीचशी शॉपिंग केलेली असते. अशातच आता सत्या त्याच वेळी घरी आलेला असतो आणि त्याचे वडील देखील. सत्या म्हणत असतो, काय काय निरूपा, तुझ्या या फुसक्याला लॉटरी बिटरी लागली की काय? अचानकपणे हजारोची शॉपिंग कुठून केला नेने आणि याच्याकडे एक रुपया पण नसतो. निरूपा म्हणत असते, ए पनवती, तू काय माझ्या बाबड्याला भिकारी समजतोस काय? भिकारी तू आहेस. आणि अशातच आपण पाहतोय आता सत्यजितचे वडील देखील म्हणत असतात, निरूपा मला खरं काय ते कळलं पाहिजे, या पंकजकडे एवढे पैसे आले कुठून, कुठून आणला नाही एवढं शॉपिंग? अशातच आता निरूपा म्हणत असते, ओ तुम्ही पण या पनवतीच्या नादी लागून उगाचच काय आमची चौकशी करताय का? आणि अशातच आपण पाहतोय मीराला देखील दाट संशय येतो. मीरा मनातल्या मनात बोलते, खरंच या पंकजकडे एवढे पैसे कुठून येतील? आणि लगेचच आता थेट ती आपल्या बेडरूम मध्ये जाते. तिने आपले पैसे तपासलेले असतात पण त्यात पैसेच नसतात. ती स्वतःशी बोलते, नक्कीच साखर आणण्याचा बहाणा करून हिने मला पाकटवलं आणि माझ्या बेडरूम मधून माझे पैसे चोरले. लगेचच आता ती बाहेर येऊन सगळं काही गोंधळ घालण्याचे विचारातच असते. पण तेवढ्यात आता थेट सत्यजित आतमध्ये आलेला असतो. तो म्हणत असतो, अय धुमकेतू, मला सांग, मागे तुला दहा हजाराची ऑर्डर भेटली होती, ते पैसे कुठे आहेत ग? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, ते पैसे होय? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, तू the less काय पंकजला? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, नाही हो. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, बघू ते पैसे कुठे आहेत. मीरा आता काय दाखवणार, कारण ती पैसे तिथे नसतात. लगेचच आता मीरा म्हणत असते, ऍक्च्युअली इथून पैसे गायब झाले आहेत. लगेचच आता सत्यजित बाहेर येतो. तो म्हणत असतो, निरूपा माझ्या बेडरूम मधून माझ्या बायकोचे पैसे तूच काढलेस ना? त्यावर मात्र निरूपा आता उलटा चोर कोतवाल को डाटे असं करते. लगेचच ती सत्यजितला म्हणत असते, ए पनवती, तू काय मला चोर समजतो का? एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यापुढे माझ्यावर कोणताच आळ घ्यायचा नाही. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता सत्यजितच्या वडिलांनी निरूपाला थेट धारेवर धरलेलं असतं आणि स्पष्टपणे विचारलेलं असतं, काय ते कळलं पाहिजे, नक्की तुमचं काय चाललंय? त्यावर मात्र आता निरूपाची चांगलीच गोची होते, कारण पंकजला स्पष्टपणे आता त्याच्या वडिलांनी विचारलेलं असतं, एक सांग, पैसा आणलाच कुठून? त्यावर लगेचच आता पंकज घाबरून बोलून जातो, मम्माने दिले मला दहा हजार. आता दहा हजार दिले म्हटल्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, हे दहा हजार तर निश्चितच माझ्या बायकोचे. आणि लगेचच आता सत्यजितच्या वडिलांनी निरूपाला चांगलीच सणसणीत कानाखाली पेटवलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय इथे तर आता निरूपाला चांगलंच घसपटून काढलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.